विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विभाग भरती अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. दादासाहेब फाळके पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षीपासून झाली? तर एकोणीसशे एकोणसत्तरपासून सुरुवात झालेली आहे. भारताचे कोणते प्रधानमंत्री आहेत ज्यांचा जन्म पाकिस्तान देशात झाला? तर मनमोहन सिंग यांचा जन्म झालेला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या भागात तांबे खनिज मोठ्या प्रमाणात आढळते? तर विदर्भ या भागामध्ये तांबे खनिज मोठ्या प्रमाणात आढळते. महाराष्ट्राला लागून असणारी सर्वात जास्त लांबीची सीमा कोणत्या राज्याची आहे? तर मध्य प्रदेश या राज्याची आहे. आधुनिक चाणक्य या नावाने कोणाला ओळखले जाते? तर सी राजगोपालचारी यांना ओळखले जाते. खालीलपैकी कोणाला लोकहितवादी या नावाने संबोधले जाते? तर गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या नावाने संबोधले जाते. भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर लक्षद्वीप हा भारताचा सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे. आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर राजा राममोहन रॉय हे आत्मीय सभा या संस्थेचे संस्थापक आहेत. भारताचा प्रथम व्हाईसरॉय कोण होता? कोणता आहे? तर लॉर्ड कॅनिंग हे आहेत. ऑस्कर दोन हजार तेवीसच्या अभिनेता अवॉर्ड कोणाला मिळाला आहे? तर ब्रेंडन फ्रेझर यांना मिळालेला आहे. पहिली गोलमेज परिषद कधी भरण्यात आली? तर एकोणीसशे तीसला भरवण्यात आलेली आहे पहिली गोलमेज परिषद. मुंडा ही आदिवासी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? तर झारखंड या राज्यामध्ये आढळते. महाराष्ट्रात आदिवासी एकूण किती जमाती आहेत? तर एकूण सत्तेचाळीस जमाती आहेत. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? तर महात्मा फुले यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. संतती संतती नियमाची पहिली चळवळ महाराष्ट्रात कोणी सुरू केली? तर आर डी कर्वे यांनी. माणदेशी माणसे नावाचा पुस्तक कोणी लिहिलेला आहे? तर ग दि माडगुळकर यांनी लिहिलेला आहे.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? तर यांनी बारडोलीचा सत्याग्रह केलेला आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी. गोविंदाग्रज या टोपण नावाने कोणाला ओळखले जाते? तर राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज या टोपण नावाने ओळखले जाते. महाराष्ट्रातील सर्वात लांबीचा महामार्ग कोणता आहे? तर राष्ट्रीय महामार्ग सहा हा महाराष्ट्रातील सर्वात लांबीचा महामार्ग आहे. आधुनिक चाणक्य या नावाने कोणाला ओळखले जाते? तर राजगोपालचारी यांना आधुनिक चाणक्य या नावाने ओळखले जाते. अठराशे सत्तावन्न पूर्वी कोणत्या आदिवासी जमातीने बिहार राज्यात उठाव केला? तर संथाळ या आदिवासी जमातीने बिहार राज्यामध्ये उठाव केलेला आहे. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये गांधीवादी योजना कोणी बनविली? तर श्री नारायण अग्रवाल यांनी बनवलेली आहे. आशिया खंडातील गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते? तर उल्लर हे आशिया खंडातील गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर आहे. पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा पराभव कोणी केला? तर अहमद शाह अब्दाली यांनी पानिपतच्या तिसऱ्या लढाईत मराठ्यांचा पराभव केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.